नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये ज्युनियर बँकिंग असिस्टंट किंवा लिपिक अर्थात क्लार्क या पदासाठीची पदभरती सध्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी येत आहे आणि टप्प्याटप्प्यानं बऱ्याचशा जिल्ह्याच्या मध्यवर्ती सहकारी बँकांची ही जाहिरात आता पब्लिश होत आहे. तर त्याच्यासाठीची जी संपूर्ण तयारी आहे तर ती आपल्या ऑनलाईन बॅचच्या माध्यमातून आपण या माध्यमातून करून घेणार आहोत. त्यासाठीचं New Batch Announcementचा हा एक छोटासा व्हिडिओ आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला बॅचच्या संदर्भात डिटेल माहिती आणि परीक्षेची तयारी कशी करावी याच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. तर बघा मित्रांनो, संपूर्ण गुणांच्या परिपूर्ण तयारीसाठी आपण उद्यापासून म्हणजे 15 सप्टेंबर 2025 पासून ही बॅच लॉन्च करत आहोत. ठीक आहे. तर बघा, इथे तुम्हाला या बॅचची काय वैशिष्ट्ये आहेत ते तुम्हाला सांगतो. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ज्युनियर बँकिंग असिस्टंट असेल किंवा लिपिक असेल, अर्थात त्या त्या बँकेच्या नुसार ह्या पदनामामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं चेंज पाहायला मिळू शकतं. ठीक आहे. तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा स्वरूपाची ही आपली बॅच असणार आहे आणि जे विषय आपल्याला अभ्यासायला त्या ठिकाणी दिलेले आहेत किंवा परीक्षेमध्ये ज्याच्यावर प्रश्न येणार आहेत त्या संपूर्ण विषयाची त्या ठिकाणी आपण व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून आणि PDF नोट्सच्या माध्यमातून तसेच PYQ आणि MCQ च्या माध्यमातून परिपूर्ण तयारी करून घेणार आहोत. कोणकोणते विषय यामध्ये असणार आहे तर बँकिंग व सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, गणित व बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, त्याचबरोबर भूगोल आहे, इतिहास आहे, मराठी आहे, तसेच संगणक व माहिती तंत्रज्ञान आहे. तर हे सगळे विषय आपले या बॅचच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याकडे एक्सपर्ट फॅकल्टी सुद्धा आहे, त्या त्या विषयाचे तज्ज्ञ शिक्षक मंडळी आपल्याकडे आहे. सामान्य ज्ञान याच्यासाठी मानतेश सर आपल्याकडे आहेत. सर राज्यसेवा मेन्स त्या ठिकाणी 4 वेळा दिलेली आहे आणि कंबाईन मेन्स सुद्धा 4 वेळा त्यांनी दिलेली आहे आणि आता या मेन्समध्ये सुद्धा सर क्वालिफाईड झालेले आहेत. त्याच्यानंतर निखिल सर आपल्याला अंकगणित आणि बुद्धिमत्ता यासाठी असणार आहेत. सरांचं BE mechanical असून बँकेची जी PO ची एक्झाम आहे ते सुद्धा सर क्वालिफाईड झालेले आहे. तसेच लक्ष्मण चौधरी सर आहेत, MA मराठी आणि मागच्या 10 ते 15 वर्षापासून ते मराठी विषयाचं अध्यापन करतात. त्यासोबतच मी स्वतः तुम्हाला त्या ठिकाणी बँकिंग व सहकार, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था हे विषय त्या ठिकाणी शिकवणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या ज्युनियर बँकिंग असिस्टंट लिपिक या परीक्षेच्या संपूर्ण गुणांच्या परिपूर्ण तयारी करता आपली ही बॅच असणार आहे, जी की उद्यापासून म्हणजे दिनांक 15 सप्टेंबर पासून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध होत आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही जी बॅच असणार आहे, आता ही परीक्षा समजून घ्या.
सध्या आपल्याकडे ठाणे आणि सिंधुदुर्ग अशा दोन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या जाहिराती आलेल्या आहेत. यासोबतच साताऱ्यामध्ये सुद्धा रयत कोऑपरेटिव्ह बँकेची त्या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. तर या तिन्ही जाहिरात एकसाथ सध्या आलेल्या आहेत. साधारणतः इथून पुढे 2 ते 2.5 महिन्यामध्ये ही परीक्षा होऊ शकते असा एक टेंटेटिव्ह अंदाज आपण त्या ठिकाणी बांधू शकतो. आणि याबरोबरच इतरही जिल्ह्याच्या मध्यवर्ती सहकारी बँकांची जाहिरात येण्यातच आहे. तर ही जी बॅच आहे मित्रांनो, ही सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन सेशनमध्ये असणार आहे. म्हणजे सकाळी बघा, सकाळी 9 वाजता असणार आहे आणि संध्याकाळी किंवा रात्री त्या ठिकाणी ती 9 वाजता असणार आहे. ठीक आहे, तर 9 ते 10 या वेळेमध्ये असणार आहे. सकाळी 9 वाजता काय असणार आहे, तर सकाळी 9 वाजताचं जे सेशन असेल ते सेशन तुमचं बँकिंग व सहकार, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था याच्यावर असणार आहे. आणि रात्रीचं जे सेशन असेल ते तुमचं बाकीच्या विषयावर त्या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, जर तुमचे लाईव्ह लेक्चर्स त्या ठिकाणी पाहणं नाही झाले काही कारणामुळे तर तुम्हाला ते रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा पाहता येतील. ठीक आहे, तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे आणि जेव्हा गरज असेल तेव्हा दिवसभरातून किंवा रात्रभरातून केव्हाही ते व्हिडिओ लेक्चर्स त्या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, आता यामध्ये लक्षात घ्या, जे काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं जे तुमचं पेमेंट असणार आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे 18,000 ते 20,000 रुपये पासून ती सुरुवात असणार आहे. मात्र एकदा का तुमचा प्रोबेशन पिरियड संपला, म्हणजे जवळपास काही बँकेमध्ये तो 1 वर्ष आहे, काही बँकेमध्ये तो 18 महिने आहे, तो प्रोबेशन पिरियड संपल्यानंतर तुम्हाला मात्र नियमित जो काही क्लार्क ग्रेडचा पगार आहे 35 ते 40,000 रुपये दरम्यान तो त्या ठिकाणी सुरू होईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, याचं प्रमोशन सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतं. म्हणजे बँकेमध्ये तुम्ही काम केलं आणि त्यासोबतच तुमच्याकडे ॲडिशनल जर तुम्ही GDCA केलेलं असेल, लक्षात घ्या, जर तुम्ही GDCA केलेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी मॅनेजर पदाची संधी त्या ठिकाणी लवकर तुम्हाला मिळते. हा त्याचा एक फायदा आहे. ठीक आहे, तर ही पण गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आता आणखीन तुम्ही बघू शकता ही बॅचची वैशिष्ट्ये नेमकी काय काय आहे. तर बघा, बॅचचं माध्यम हे मराठी असणार आहे. अर्थात बँकिंगच्या टर्मिनॉलॉजी जे काही असतील तर ते तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा त्या ठिकाणी सांगितल्या जाईल. त्याच्यानंतर सर्व अभ्यासक्रम त्या ठिकाणी तुमचा कव्हर होणार आहे आणि एक्झाम ओरिएंटेड अशी ही आपली बॅच असणार आहे. याच्यामध्ये ज्या काही तुमच्या नोट्स असणार आहेत, ज्या लेक्चरच्या नोट्स आहेत त्या तुम्हाला मित्रांनो PDFच्या स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिल्या जाईल. त्या PDFच्या तुम्ही त्या PDF download करू शकता आणि त्याच्या झेरॉक्स सुद्धा काढू शकता. ठीक आहे, तर PDF download करण्यासाठी तिथे तुम्हाला एक्सपोर्ट नावाचा ऑप्शन येईल, त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. एक्सपोर्ट नावाच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करू शकता आणि झेरॉक्स सुद्धा करू शकता.
बॅचची Validity ही 8 महिने असून प्रत्येक व्हिडिओ तुम्ही 5 वेळा त्या ठिकाणी पाहू शकता. अर्थात परीक्षा जर पुढे पोस्टपोन झाली तर तुमची ती जी काही व्हॅलिडिटी आहे ती त्यामध्ये एक्सटेंड करून दिली जाईल आणि व्ह्यूजची जर काही अडचण आली ती सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सॉल्व्ह करून दिली जाईल. यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, आपण PYQ चा अनालिसिस सुद्धा यामध्ये घेणार आहोत. वेगवेगळ्या जिल्हा बँकांच्या ज्या काही परीक्षा झालेली आहेत त्याचे PYQs आपल्याकडे आहे, त्याचं डिटेल अनालिसिस घेणार आहोत आणि त्या आधारावर तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे. यासोबतच जसं आपण बघितलं की तज्ज्ञ विषय शिक्षकांचं मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. तर बॅच जॉईन करण्यासाठी आपण काय करायचं आहे, तर Google Play Storeला जाऊन Pravin Kad Classes हे नाव त्या ठिकाणी टाईप करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ते ॲप आल्या तुम्हाला त्या ठिकाणी ॲप दिसेल. अशा पद्धतीचा हा आपला लोगो आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुमचं नाव, मोबाईल नंबर तिथे रजिस्टर करायचा आहे. तुम्हाला OTP त्या ठिकाणी येईल, तो व्हेरीफाय करून तुम्ही लॉग इन करायचं आहे. अर्थात ही प्रक्रिया नवीन विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्यांनी अजूनही ॲप डाउनलोड केलेलं नाही त्यांच्यासाठी. ठीक आहे, किंवा याची जी लिंक आहे ती लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही 8788167249 किंवा 9096755652 या नंबरला कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी करू शकता. ओके, तर I hope की तुम्हाला याच्या संदर्भात क्लिअरिटी आली असेल. एक्झामचा पॅटर्न काय आहे तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये लेक्चरमध्ये पाहिला होता, तरी सुद्धा इथं तुम्ही बघू शकता. परीक्षेचा पॅटर्न जो आहे, परीक्षा ही एकूण तुम्हाला 100 गुणांची आहे, त्याच्यामध्ये 90 मार्क हे तुमचे ऑनलाईन क्वेश्चन हा पेपर होणार आहे आणि 10 मार्क तुमचे इंटरव्ह्यूसाठी असणार आहे. तर जे 90 प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात येणार आहे ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये, तर त्याच्यामध्ये बँकिंग व सहकार 30 प्रश्न 30 मार्कांसाठी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था 10 प्रश्न 10 मार्कांसाठी, गणित व बुद्धिमापन चाचणी 10 प्रश्न 10 मार्कांसाठी, सामान्य ज्ञान, भूगोल, इतिहास आणि चालू घडामोडी 10 प्रश्न 10 मार्कांसाठी, मराठी भाषाविषयकचे ज्ञान 10 प्रश्न 10 मार्कांसाठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान 20 प्रश्न 20 मार्कांसाठी, अशा पद्धतीने एकूण हे 90 प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला विचारणार आहे आणि त्यासाठी साधारणतः 75 मिनिटं ते 90 मिनिटं एवढा त्या ठिकाणी तुम्हाला पेपर सॉल्व्ह करण्यासाठीचा कालावधी असणार आहे आणि परीक्षेचं माध्यम हे मराठी आणि इंग्रजी असं दोन्ही असणार आहे. तर अशा पद्धतीनं हा परीक्षेचा पॅटर्न त्या ठिकाणी होता. इथं आपण बघितलेलं मागच्या सेशनमध्ये की बँकिंगचा जो काही अभ्यासक्रम आहे तो हा नेमका कशा पद्धतीचा आहे आणि त्याच्यामध्ये काय काय अभ्यासायचं आहे. ठीक आहे, तर हे सगळं आपण उद्यापासून जे आपली ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच सुरू होत आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, तर त्याच्यामध्ये सविस्तरपणे अभ्यासणार आहोत. ओके, तर हे सहकार, बँकिंग, ग्रामीण आणि कृषी अर्थव्यवस्था हे सगळं आपण त्याच्यामध्ये अभ्यासणार आहोत. तर उद्या सकाळी आपण 9 वाजता त्या ठिकाणी भेटणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं, जी काही आपण फीज ठेवलेली आहे ती फीज अतिशय माफक अशी आहे. इथं तुम्ही बघू शकता की फक्त 1499 रुपयामध्ये आपण ही फी ठेवलेली आहे. असं जरी असलं तरी बॅचची लॉन्चिंग ऑफर म्हणून आपण त्याच्यावर 20% डिस्काउंट देत आहोत. त्यासाठीचा जो काही तुम्हाला कुपन कोड वापरायचा आहे, ठीक आहे, कुपन कोड वापरायचा आहे. कुपन कोड आहे मित्रांनो DCC20 मध्ये कसल्याही प्रकारचा स्पेस नाहीये. DCC20 हा कुपन कोड अप्लाय करायचा आहे बाय करताना, तुम्हाला 20% डिस्काउंट त्या ठिकाणी मिळेल. ठीक आहे. आणि जे विद्यार्थी मित्रांनी ऑलरेडी आपली बॅच यापूर्वी घेतलेली आहे कोणती ना कोणती, तर त्यांच्यासाठी सुद्धा स्पेशल डिस्काउंट आहे, त्यांच्यासाठी असणार आहे DCC50. ठीक आहे, तर DCC50 हा कुपन कोड जुन्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि DCC20 हा कुपन कोड नवीन विद्यार्थ्यांसाठी आहे. तर आपल्याला या ठिकाणी उद्यापासून आपण सुरू करत आहोत. सकाळी 9 ते 10 या वेळेमध्ये बँकिंग व सहकार आणि कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याचे लेक्चर होतील आणि रात्री 9 ते 10 या वेळेमध्ये उर्वरित विषयाचे लेक्चर होतील. ठीक आहे, यस, आलं लक्षात सगळ्यांच्या? तर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता किंवा दिलेल्या मोबाईल नंबरवर सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. तर लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी ऍडमिशन घेऊन तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकता. भेटूया उद्या सकाळी म्हणजे 15 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता. ठीक आहे, thank you.